आदर्श गाव भराडी या शाळेच्या काल झालेल्या वक्तृत्व स्पर्धा आणि आज बक्षीस वितरण आणि शिक्षण परिषद या सगळ्यांचा दुग्ध शर्करा योग आणि भवारी साहेबांचा सेवापूर्ती सोहळा या असे पण सगळे कार्यक्रम एकत्रितपणे करत असताना आज तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की हे युग डिजिटल युग झाले आणि भविष्यामध्ये पेपरलेस देश होणार आहे. तर त्यावेळेला आपल्याला कशाची आवश्यकता आहे? ज्या वेळेला शालेय कमिटीचे अध्यक्ष जितेंद्र गावडे असतील, उपाध्यक्ष शुभांगी असतील, त्याचप्रमाणे वळसे मॅडम असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सांगितलं की आपल्याला अद्ययावत संगणक कक्षाची गरज आहे आणि ते आपण तयार झाली पाहिजे. मग ती कशा माध्यमातून करायची हे काहीतरी करा, पण आपल्याला ह्या वर्षी ती सुरू झाली पाहिजे अशा हिशोबाने करा. मग आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला. मग शाळेला मी म्हटलं मला एक पत्र द्या, तसं त्यांनी पत्र दिलं आणि त्यामध्ये त्यांनी ठरवलं त्या पद्धतीने आपण तो इमारत उभी केली. प्रथमतः इमारत उभी करून नुसतं चालणार नाही, तर त्याच्यासाठी संगणकची आवश्यकता आहे. तर संगणक, मग ते संगणक देणगीदारांकडनं जमा करायचे. मग आता तुम्ही पाहिलं असेल सर्व देणगीदारांचा आपण सन्मान केला, कारण जेव्हा काहीतरी ठरवायचं असतं आणि कार्य चांगलं असतं तेव्हा देणगीदार सुद्धा मागे हटत नाही. तो नेहमी माणूस विचार करत असतो की घराचा जर चालक चांगला असेल तर घर सरळ रेषेत चालतं आणि मग त्या पद्धतीने आपल्याला द्यायला इथं काही हरकत नाही, चालक चांगला आहे असं त्यांनी ठरवलं. आणि प्रत्येकाला मी विचारलं की एका संगणकासाठी 23,000 रुपये खर्च येतो, 18 TV संगणक लावलेले आहे तिथं आणि एक प्रोजेक्टर लावलेला आहे. तर आम्ही ठरवलं आणि सगळ्यांना मी फोनवरच विचारलं, अरे असं असं काम करतोय, तुमचं काय मत आहे? ते म्हणाले तुम्ही सांगाल ते. मी म्हणलं 23,000 रुपये खर्च आहे. त्यांनी सांगितलं माझा आकडा घेऊन टाका. प्रत्येकाने कुठलंही उद्या सांगतो परवा सांगतो असा त्यांनी विचार सुद्धा केला नाही त्या क्षणी. आणि हे कार्य सफल झालं की मी बराच मोठा आधार आला की आपण नुसती इमारत बांधकामच चालू होतं. बांधकाम चालू असतानाच ह्या गोष्टी आम्ही तयारीला लागलो आणि त्यामध्ये फर्निचरचं काम असेल, फर्निचरच्या कामासाठी आम्हाला काही पैसे कमी पडत होते.
त्यावेळेला आम्ही 2-3 लोकांकडे मागणी केली. श्रीराम सेवा मंडळाचा अध्यक्ष मीच आहे, परंतु आमची एक वार्षिक मिटिंग होत असते रामनवमीला. त्यावेळेला मी मंडळापुढे विषय मांडला का आपल्याला शाळेला असं असं करायचंय. मंडळातल्या एकाही सदस्याने विरोध नाही केला, चांगलं काम आहे आणि ते काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. उलट त्यांनी सांगितलं अजून काही शाळेसाठी लागत असेल तर आम्ही सगळे सभासद तुमच्या पाठीशी आहोत, पुन्हा सुद्धा सांगा काही लागलं तर आपण अजून शाळेला देऊ. तुम्ही म्हणले ह्या वर्षी 51,000 51,000 देऊन टाका आणि त्यांनी दिले. त्याचप्रमाणे विविध कार्यकारी सोसायटी असेल, सोसायटीच्या सर्व संचालकांना विचारलं की बाबांनो असं असं काम आहे, शाळेमध्ये टीव्ही नाही, आपण जे काही अभ्यासक्रम त्याच्यावर शिकवतो तो अभ्यासक्रम आपण पेनड्राईव्हमध्ये हे करून घेतलेला आहे आणि जर तिथं चित्रीकरणातून जर शिकवला गेला तर जसं टीव्ही पाहिल्यानंतर टीव्हीतल्या मालिका आपल्या लवकर लक्षात राहतात, तसं मुलांच्या टीव्हीत पाहिल्यानंतर लवकर लक्षात राहतं. त्यांनी एका मिनिटात 50,000 रुपये द्यायचं कबूल केलं आणि ते त्यांनी दिले. त्यांना सुद्धा मी धन्यवाद देईन. त्याचप्रमाणे सर्वज्ञ माऊली पतसंस्था, पतसंस्थेच्या सर्व संचालकांना म्हटलं तर प्रत्येक संचालकांनी सांगितलं की आपण थोडे थोडे काढू आणि आपण देऊ, पण पतसंस्थेचं नाव देऊ आणि काही पैसे पतसंस्थेतून देऊ. तर पतसंस्थेने सुद्धा 50,000 रुपयाची देणगी दिली आणि ते फर्निचरचं काम आमचं मार्गी लागलं. त्याचबरोबर आता ही वक्तृत्व स्पर्धा ह्या बीड स्तरीय घ्यायची ठरवली. मी मॅडमला म्हटलं आपण व्यासपीठ तयार करूया, कारण आपल्यामध्ये खूप हिरे आहेत. आज तुम्ही पाहिले असतील की दुसरीमध्ये दुसरा नंबर आलेली एक मुलगी आहे, पहिला नंबर आलेली सुद्धा एक मुलगी आहे. म्हणजे हे एक शाळेचं एक त्या आमच्या आदर्श शिक्षकांचं हे योगदान आहे, त्यांनी तयारी करून घेतलेली आहे. मग मंथनमध्ये असतील आमच्या गोरे मॅडमला तर मी विशेष धन्यवाद देईन, कारण त्यांनी खूप सगळ्या शिक्षकांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि आपल्या शाळेचं नाव पुणे जिल्ह्यामध्ये नेऊन पोहोचवलं. स्कॉलरशिपमध्ये सुद्धा सगळ्या शिक्षकांनी, आमच्या पाचही शिक्षकांनी चांगलं काम केलं आणि स्कॉलरशिपमध्ये सुद्धा मुलं आली. आणि आम्हाला एवढं करून सर थांबायचं नाहीये. जीवनामध्ये आमचे जे हिरे आहेत हे तुम्ही झाकून ठेवण्याचं काम करत होता, त्यांना आम्हाला उघड करायचंय आणि ते उघड केल्याशिवाय आम्हाला शांत बसणार नाही, कारण हे बाल चिमुकल्यांमधले हिरे आहेत, हे तुम्हाला आम्हाला चमकवल्याशिवाय म्हणजे शांत बसायचं नाही. आणि आम्ही शिक्षकांना सुद्धा सांगितलंय की तुम्हाला शाळेच्या विषयी साहित्याबद्दल काय असेल ते तुम्ही आम्हाला जरूर सांगा.
ती तुम्हाला आम्ही 2 दिवसात पूर्तता करण्याचं काम करू, परंतु गुणवत्तेमध्ये एक सेकंद सुद्धा तुम्ही आम्ही तुमचं ऐकणार नाही, कारण गुणवत्ता हे आम्हाला गुणवत्ताच पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा तो शब्द आणि सहकार्य करण्याची भूमिका घेतली. आज प्रत्येक ठिकाणी काम करत असताना आमचे पाचही शिक्षक, अगदी येवले सर असतील, वळसे मॅडम असतील, तिवाटणे मॅडम असतील, सगळी गोरे मॅडम असतील, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करतात. आणि अजून एक सांगतो सर, ह्या वेळेला तर आपण फक्त बीटस्तरीय स्पर्धा घेतल्या, परंतु आपण पंचायत समितीची परवानगी घेऊन चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा घेण्याचं काम करू. त्या दिवाळीच्या वेळेला घेऊ, म्हणजे पावसाचा आणि शिक्षकांचा येण्याचा काही अडथळा येणार नाही. कारण ज्या वेळेला चाकणमध्ये मदत फाउंडेशन आमच्या ह्या स्पर्धा पहिल्या वर्षी आम्ही घ्यायला सुरुवात केली आणि पहिल्या वर्षी 90 शाळांनी भाग घेतला होता आणि त्याही 90 शाळांनी भाग घेतला आणि दुसऱ्या वर्षी त्या स्पर्धा घ्यायला सर जेव्हा आम्ही ती जाहिरात काढली त्यावेळेला 200 शाळांनी भाग घेतला आणि प्रत्येक स्पर्धकाला एक छोटी ट्रॉफी आम्ही देत असतो सहभागी झालेल्याला, कारण त्याची एक मानसिकता वाढते, त्याच्या कौतुकाची एक पाठीवर थाप मिळाली की त्याची एक मानसिकता वाढते की मी पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त तयारी करणार. आणि आज तुम्ही पाहिलं असेल, काल तुम्ही आता 4 दिवस तुम्ही इथंच आहात सर, आणि सगळ्यांना सांगतो, आज भवारी सरांचं पाहिलं कार्य तर भवारी सरांचं कार्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तालुक्यामध्ये अगदी प्राथमिक शाळेच्या शिक्षकापासून तर विस्तार अधिकाऱ्यापर्यंत त्यांचं पदोन्नती झाली आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत असतात. कारण शेवटी मी मगाशी सांगितलं, ज्या केंद्राचा केंद्रप्रमुख चांगला असेल त्या शाळेत, त्या केंद्रातल्या शाळा टॉपला गेल्याशिवाय राहत नाही सर. आणि निश्चित आज भवारी सरांचं तुम्हाला वरून मार्गदर्शन आहे, त्याच्या खाली तुमचं मार्गदर्शन आहे आणि तुमच्या खाली आमच्या सगळ्या शिक्षकांना मार्गदर्शन आहे. भोंडवे सरांचं काम सुद्धा आपण पाहिले की त्यांनी अतिशय अशा चांगल्या पद्धतीनं काम करत असतात. मग केंद्रामध्ये कुठल्या शाळेला काय प्रॉब्लेम आहे तो पंचायत समितीपर्यंत पोहोचवायचा आणि पंचायत समितीमध्ये तो विषय तडीस न्यायचा. आज या ठिकाणी पाहिलं असेल, कालचा जो स्पर्धेचा जो कार्यक्रम झाला हा सुद्धा आपल्याला चॅनलवर Ambegaon Varta वगैरे सगळीकडे पाहायला मिळेल. हे कोणाचं श्रेय आहे? हे तुमच्या शिक्षकांचं, तुमच्या आपल्या सगळ्या पालकांचं आणि व्यवस्थापन कमिटीचं श्रेय आहे. हे सगळे आणि ग्रामस्थ आपण जेवढं चांगलं काम करू. आज या ठिकाणी आमची काही मुलं बाहेर गेलेत, ऑटोमॅटिक पास होऊन पुढे गेलेत, चांगली गोष्ट आहे ती. त्या शाळेत सुद्धा चांगलं नाव लौकिक करावं अशी आमची अपेक्षा आहे, ज्या ज्या ठिकाणी गेल्या त्या ठिकाणी. आणि हा कार्यक्रम, शिक्षण परिषदेचा कार्यक्रम आज तुम्ही सगळ्यांनी भराडीमध्ये आयोजित केला, त्याबद्दल तुम्हाला मी सगळ्यांना धन्यवाद देतो. सगळ्या बक्षीसदात्यांचं, सगळ्या स्पर्धकांचं आणि सगळ्या शिक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो.